नमस्कार, snehpurna recipe मध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत उपवासाचा केक, जो बनवायला एकदम सोपा आहे आणि घरात उपलब्ध असलेल्या साहित्यापासून बनतो, जो खूप मऊसुद्धा आहे आणि आपण उपवासाच्या दिवशी हा बनवून खाऊ शकतो. हा 2 दिवस टिकतो, तुम्ही बघू शकता खूप छान असा बनतो. तर आज आपण हा केक बनवणार आहोत. अशाच नवनवीन छान रेसिपीजसाठी snehpurna recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीच्या सगळ्या अपडेट मिळतील. तर इथे मी कढईमध्ये केक बनवणार आहे, त्यामुळे मी इथे कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्याच्यात एक स्टँड ठेवून झाकून ठेवते. हे मी असं 10 मिनटं मोठ्या गॅसवर झाकून घेणार आहे. इथे आपण साहित्य बघूया केकसाठी लागणारं. हा लिंबूचा रस आहे पाव चमचा, त्यानंतर अर्धा चमचा खायचा सोडा, 1 चमचा बेकिंग पावडर, थोडेसे काजू घेतलेत, ऑप्शनल आहेत. त्यानंतर 3 लहान आकाराची केळी घेतली आहेत. तुमच्याकडे अशा पद्धतीची नसतील तर मोठी 2 केळी घ्यायची. ही पाऊण वाटी पिठी साखर, 3 चमचे तूप, अर्धा चमचा कॉफी पावडर. ही मी वरई किंवा भगर घेतली आहे 1 कप. तुमच्याकडे असे कप नसतील तर तुम्ही मोठा वाडगा वापरा आणि त्याच वाडग्याने सगळ्या बाकीच्याचं प्रमाण घ्या. हे मी राजगिऱ्याचं पीठ घेतलं आहे अर्धा कप आणि दूध. तर ही जी वरई आहे ती मी भाजून घेतली आहे मंद गॅसवरती आणि त्याचं पीठ करून घेतलं आहे मिक्सरला. पीठ केल्यानंतर ते मी बारीक चाळणीने चाळून घेतलं अशा प्रकारे. तर हे आपलं साहित्य आहे. आता आपण कृतीकडे वळूया. सगळ्यात आधी मी ही 3 लहान आकाराची केळी मिक्सरला बारीक करून त्याची अशी छान पेस्ट बनवून घेणार आहे. मोठी केळी असतील तर तुम्ही 1.5 केळं वापरा किंवा 2 केळी वापरा. आता इथे मी केक टीनला तेल लावून घेते थोडंसं, म्हणजे केक टीन ग्रीस करून ठेवते, म्हणजे आपला केक त्याला चिकटणार नाही. आणि आता पुढच्या कृतीकडे वळूया. तर इथे मी पाऊण वाटी पिठी साखर घेते. तुम्ही जर मोठी वाटी वापरत असाल तर त्याच वाटीच्या मापाने बाकीचे प्रमाण घ्यायचे. तर हे आपल्याला केळ्याची पेस्ट ह्यात घालायची आहे, पण त्याआधी मी यामध्ये थोडंसं दूध घालून आपल्याला पिठी साखर व्यवस्थित विरघळवून घ्यायची आहे.
तर पिठी साखर विरघळली आहे छान. आता यात मी ही केळ्याची मिक्सरला बारीक करून घेतलेली पेस्ट टाकते. हा केक खूप पौष्टिक आहे, त्यामुळे उपवासालाच काही इतर वेळसुद्धा आपण करून खाऊ शकतो आणि लहान मुलांनासुद्धा देऊ शकतो. अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मी इथे 3 चमचे तूप घेतलं आहे, ते घालून घेते आणि छान मिक्स करून घेते. तर यानंतर घालणार आहोत आपण कॉफीची पावडर, पण ही अशीच घालायची नाही आहे, थोडंसं पाणी घेऊन आपल्याला ती व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून घालायची आहे. मी इथे अर्धा चमचा कॉफी पावडर घेतली आहे. कॉफी पावडरमुळे खूप छान चव येते, कारण आपण इसेन्स वापरत नाही आहोत. काही जणांना इसेन्स चालत नाही उपवासाला, त्यामुळे मी कॉफी पावडर वापरते आहे. तर हे मी मिक्स करून घेते छान. आता यात आपण आपले जे ड्राय इन्ग्रेडियंट्स आहेत ते घालून घेऊया. सगळ्यात आधी मी हे इथे घेतलं आहे राजगिऱ्याचं पीठ अर्धी वाटी, त्यानंतर खायचा सोडा अर्धा चमचा, बेकिंग पावडर आणि हा एक व मोठी वाटी आपलं वरईचं किंवा भगरीचं पीठ. ते हे छान चाळून घेणार आहे मी. चाळल्यामुळे त्यातली एखादी गुठळी किंवा काही जे पार्टिकल्स असतात ते वेगळे होतात आणि केक पण छान हलका होतो. आता मी हे मिक्स करून घेणार आहे आणि लागेल तसं थोडं थोडंसं दूध घालणार आहे त्यात. दूध एकदम घालायचं नाही आहे, थोडं थोडं घालत घालत बघायचं आपल्याला. कन्सिस्टन्सी व्यवस्थित केकसारखी होईपर्यंत आपल्याला दूध घालायचं आहे. नॉर्मल आपलं जर केकचं बॅटर असतं तशीच कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, जास्त पातळसुद्धा नाही, जास्त घट्टसुद्धा नाही. ते आता हे थोडंसं घट्ट आहे म्हणून मी अजून दूध ॲड करते. अजूनही थोडंसं घट्ट आहे हे. इथे मी जवळजवळ 1 पेला दूध घेतलेलं आहे, सगळं दूध लागलं आहे. आणि दूध हे नॉर्मल टेम्परेचरचं असावं, फ्रीजमधलं थंड दूध घालायचं नाही आहे. जर थंड दूध असेल तर ते बाहेर काढून ठेवायचं आणि नॉर्मल टेम्परेचरला आणून मग घालायचं आहे आपल्याला.
छान मिक्स करून घेतलं आहे आणि आता सगळ्यात शेवटी मी घालणार आहे पाव चमचा लिंबाचा रस. ह्याच्यामुळे केक खूप छान फुलून येतो. जे आपण बेकिंग पावडर आणि खायचा सोडा वापरला त्याच्यासोबत हा लिंबाचा रस रिॲक्ट होतो. तुम्ही बघू शकता इथे खूप छान असा फेस झाला आहे लिंबू रस टाकल्यानंतर आणि हे आपलं बॅटर तयार आहे. आता हे आपण केक टीनमध्ये ओतून घ्यायचं आहे. सगळं बॅटर मी व्यवस्थित केक टीनमध्ये ओतून घेते. जर तुमच्याकडे ओव्हन असेल तर तुम्ही ओव्हनमध्ये सुद्धा हा 180 डिग्रीला 35 मिनिट्स बेक करू शकता, पण माझ्याकडे ओव्हन नाही आहे, मी कढईमध्येच हा केक बनवणार आहे. तर हे केक टीन छान टॅप करून घ्यायचं आहे, त्यामुळे हवा निघून जाते. मी व्यवस्थित 7 ते 8 वेळा हे टॅप करून घेतलं आहे आणि त्याच्यानंतर मी ह्याच्यावरती हे काजूचे काप ठेवणार आहेत. ऑप्शनल आहे, घरात नसतील तर नाही टाकले तरी चालतील, पण खूप छान दिसतं म्हणून मी हे वापरते. तुमच्याकडे जर बदाम असतील तर ते सुद्धा तुकडे करून टाकले तरी चालतील, जर तेही नसतील तर काहीच नाही टाकलं तरी चालेल, कारण की केक असा पण खूप छान आणि मऊ बनतो. तर इथे आपण जी कढई गरम करायला ठेवली होती ती गरम झालेली आहे. त्याच्यामध्ये मी हे केक टीन ठेवून घेते आणि जवळजवळ 40 मिनटं आपल्याला हे मध्यम गॅसवरती बेक करून घ्यायचं आहे. 40 मिनटानंतर चेक करून बघा, जर तुम्हाला कच्चा वाटला तर अजून 5 मिनटं पण ठेवू शकता. इथे 40 मिनटं झालेली आहेत. मी बघते केक आपला तयार आहे, टूथपिकला चिकटत नाही आहे. आता हा थंड करून घ्यायचा व्यवस्थित आणि मगच आपल्याला अनमोल्ड करायचा आहे. तर मी केक थंड करून घेतलेला आहे आणि सुरीच्या साहाय्याने मी कडा मोकळा करून घेते आणि केक अनमोल्ड करून घेते अशा पद्धतीने. उपवासाला तेच तेच पदार्थ खाऊन खूप कंटाळा येतो, त्यावेळी तुम्ही हा केक नक्की करून बघू शकता. बऱ्याचदा असंही होतं की उपवासाच्या दिवशी कोणाचा तरी वाढदिवस असतो आणि त्यावेळेला केक खायची हौस राहून जाते, तशा वेळी तुम्ही हा केक नक्की बनवू शकता. खूप छान आणि खूप मऊ असा हा केक बनतो, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. उपवासालाच काय, इतर वेळीसुद्धा तुम्ही बनवून लहान मुलांना देऊ शकता किंवा तुम्ही पण खाऊ शकता, कारण की हा केक खूपच पौष्टिक आहे. तुम्ही बघू शकता हा खूप मऊ आणि छान असा फुललेला आहे. आजची आमची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Bye bye.